हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज पहा मी पालक पेस्ट केली होती. तर पालक पेस्टमध्ये आलं, लसूण, जिरं, लसूण, आलं, जिरं आणि मीठ आणि पालक याची पेस्ट करून घेतली आणि गव्हाच्या पिठामध्ये घालून हे मळून घेतलं. माझा व्हिडिओ डिलीट झाला त्याचा, त्यामुळे आता आपण बघा याचा एक वेगळा असा पदार्थ करणार आहे. पौष्टिक पण होतो. आलं आपल्या शरीरासाठी, डोळ्यासाठी खूप चांगलं असतंय. त्यासाठी बघा आता मी छोटे छोटे बनवून घेते. हे पहा, तीन गोळे झालेले आहेत माझे. मी आता लाटून घेते. इकडे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पालकचे नमकीन बनवत आहे. तर पहा, गव्हाचं पीठ आणि त्याच्यात मी बेसन पीठ पण थोडं घातलेलं आहे. एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मी पातळ लाटून घेतलेलं आहे. आता हे पहा, आता आपण त्याला कट करणार आहोत. एकदम पातळ लाटून घ्यायचं, चपातीसारखं ठेवायचं नाही. आणि त्याला असे टोचे मारायचे. सर्व पोळीला आपण असे होल होल करून घ्यायचे काटे चमच्याने. आणि नंतर आपला हा जो करंजी करण्याचा चमचा असतो ना, त्याने कट करून घेऊया. असं मोठे मोठे पट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता मोठं आपलं बिस्किटासारखं असं कट करून घेऊया मोठे मोठे पीस. तुम्हाला आता मी तळून दाखवते. तेल आता गरम झालेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. मध्यम गॅसवर आपल्याला असं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. छान असं आपण सोडून घेऊया. तेल तापलं होतं जास्त, त्यामुळे जरा आपण तळून घेऊया सर्व.
आता हे काढून घेते, दुसरे सोडून घेते. कुरकुरीत होण्यासाठी मंद गॅसवर तळायचं आहे, खूप टेस्टी पण लागतं. तुम्हाला जर हे आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझ्या रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा, तर सर्व मी असंच करून घेते. हे पहा, इतके छान असे झालेले आहेत आपले पालकचे नमकपारे, एकदम टेस्टी असे हेल्दी होतात. आणि हे थंडीमध्ये तर छानच वाटतात असे खायला, चहा बरोबर नाश्त्याला वगैरे आपण हे खाऊ शकतो. लहान मुलं पण खूप आवडीने खातात, तशी पालक खात नाही आहेत असं कशात का होईना प-, पालक घालून, कारण पालक हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहे. त्यामुळं असं वेगवेगळ्या पद्धतीने पालकचा वापर करून असं लहान मुलांना खायला द्यायचं. मोठाली माणसं पण खाऊ शकतात, एकदम कुरकुरीत असे होतात. आपली ही रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपलं तयार झालेलं आहे. कलर पण छान होतो आणि हेल्दी पण होतो.